देशी दारूचा बार बंद झालाच पाहिजे. यवतमाळ शहरातील प्रभाग क्रमांक 29 येथील हजारो महिला उतरल्या रस्त्यावर. यवतमाळ शहरातील स्थानिक वडगाव परिसरात असलेल्या जाम रोडवर नव्याने मुंबई ठाणे येथील सावंत यांचे देशी दारूचा बार यवतमाळ येथील वडगाव जाम रोडला दारू बारला यवतमाळच्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिलेली आहे. या रस्त्यावर अनेक शैक्षणिक संस्था असून धार्मिक प्रार्थना स्थळे सुद्धा आहेत. शिवाय मोठ्या प्रमाणात रहिवासी वस्त्या आहेत आणि हा एकच रस्ता समस्त महिला भगिनी विद्यार्थ्यांना येण्या जाण्याकरिता आहे. हा देशी दारूचा बार तात्काळ बंद करण्यात यावा यासाठी जाम रोडवरील प्रभाग क्रमांक 29 येथील हजारो महिला रस्त्यावर उतरल्या. त्यांनी सुरू झालेल्या देशी बार समोर धरणे आंदोलन केले. हे धरणे आंदोलन दारूबंदी व्यसनमुक्ती आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या प्रणेत्या संगीता पवार व मुख्य संघटक उमेश मेश्राम यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने या प्रभागाचे माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते राजू गिरी, विलास बावणे, आशू मुळे, डॉक्टर गणेश शिरभाते, बाळासाहेब मुक्कावार, अनंत मुनगिनवार, विलास महाजन, राजू जुमळे, डॉक्टर प्रियंका शिरभाते, प्रियंका देशमुख, आपुणकी मनवक, कल्पना घनमोडे, बिंदू टोंपे, मंजुषा दुधाट, रुपाली राठोड, कांता भगत, नीलिमा गायकवाड, सुरेखा बडिये, शिल्पा कवठेकर, सारिका गौतमी, समीक्षा वैद्य इत्यादी हजारोच्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
आम्ही सर्व जामरोडवरील महिला आहोत आणि आम्ही इथे अगदी सुसंस्कृत आमचा हा एरिया आहे. या सर्व एरियामध्ये हे असं देशी दारूचं दुकान आणून हा आमचा इथला जो सुसंस्कृतपणा जो आहे हा चिघळवण्याचा आणि इथलं वातावरण दूषित करण्याचा हा जो इथला पराक्रम सुरू आहे हा आजच्या आज इथे थांबला पाहिजे. आम्ही काय वारंवार याचीच दखल घेत राहणार आहोत का? इथे अनेक शाळा आहेत, शाळांचे मार्ग आहेत, कॉलेजेस आहेत, मंदिरं आहेत, समाज भवन आहे. हे सगळं इतकं सुसंस्कृत सगळं वातावरण असताना, इथे इतके चांगले लोकांचा वावर असताना हे असं इथे विचित्र दृश्य निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला आहे आजच्या आज तो थांबला पाहिजे. आम्हाला हेच कामं नाही आहेत आमची.
ये सरकार वो सरकार, अरे ये सरकार वो सरकार, ये सरकार वो सरकार, ये सरकार वो सरकार, ये सरकार वो सरकार. दारूचे दुकान, दारूचे दुकान, अरे दारूचे दुकान, दारूचे दुकान, दारूचे दुकान.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.